मित्रांनो, तुमच्या घरात जर नवरात्रीनिमित्त घटाची स्थापना तुम्ही करणार असाल किंवा नवरात्रीनिमित्त अखंड दिवा तुम्ही लावणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे काही नियम सांगणार आहे जे तुमच्यासाठी महत्त्वाचे असू शकतात ते तुम्हाला माहीत असणं महत्त्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या या चॅनलवर श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्र नवरात्रीचा पहिला दिवस घटस्थापना. यावर्षी नवरात्र ही बावीस तारखेपासून म्हणजे बावीस सप्टेंबरपासून सुरू होईल ते दोन ऑगस्ट या दिवशी दसऱ्या निमित्त दसऱ्याच्या दिवशी नवरात्र समाप्त होत असते. यावेळेस दहा दिवसांची नवरात्र आहे आणि अकराव्या दिवशी दसरा येणार आहे. परंतु काही महत्त्वाचे नियम आपल्याला माहीत करून घेणं महत्त्वाचं असतं जेव्हा आपण घटाची स्थापना किंवा अखंड दिवा लावतो. आता फक्त घटाची स्थापना केली तरी हे नियम लागू होतात आणि फक्त अखंड दिवा लावला तरी हे नियम लागू होतात आणि दोन्ही केले, अखंड दिवा ही घटाची स्थापना, तरी हे नियम आपल्याला लागू होतात. आता मुख्य नियम म्हणजे काय आहे, तर आपण जेव्हा घटाची स्थापना किंवा अखंड दिवा लावतो तेव्हा जागेवरून देव हलवायचे नसतात, त्यांना हात लावायचा नसतो. आता हे कसं का याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या घरात भरपूर देवांच्या मूर्ती किंवा फोटो असतात आणि आपण रोज सकाळी देवांना स्नान घालतो, देवघरातले कापड बदलतो, देवघर साफ करतो, म्हणजे पूर्ण देवघर रिकामं करतो आणि पुन्हा देवघर व्यवस्थित करतो. ही प्रक्रिया बरेचसे लोक करतात. तर नवरात्रीच्या नऊ दिवसात आणि यावर्षी दहा दिवसात आपण घटा घटाची स्थापना केली किंवा अखंड दिवा लावला असेल तर देवांना हलवायचं असेल तर फक्त घटस्थापनेच्या दिवशी, पहिल्या दिवशी सकाळी घटस्थापनेच्या दिवशी देवांना स्नान घाला, देवांचे जे कापड आहे ते बदला, देवघर स्वच्छ करा. कारण मग देवघर स्वच्छ आणि देवांचे स्नान डायरेक्ट दोन तारखेला दसऱ्याच्या दिवशी होईल. या दहा अकरा दिवसामध्ये देवांना हात नाही लावायचा. पूजा करू शकतात तुम्ही, फक्त देवांना हलवायचं नाही जागेवरून, देवांचे स्नान सुद्धा तुम्ही घालायचं नाही. हे नियम आहेत मित्रांनो. बऱ्याचशा लोकांना माहीत असतं, बऱ्याचशा लोकांना माहीत नसतं. जसं देवघर आपण घटस्थापनेच्या दिवशी ठेवू तसंच संपूर्ण दहा दिवस ठेवायचं आहे आणि अकराव्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी पुन्हा देवांचे स्नान घाला, कारण तेव्हा घट विसर्जन होतात. तरी असं का? तर मित्रांनो, यामागे धार्मिक कारणं आहेत. ते म्हणजे नवरात्रीत देवी माता दुर्गा देवी नवदुर्गा आपल्या घरात वास करते आणि असं मानलं जातं की या काळात देवीच्या शक्तीचे आणि ऊर्जेचे प्रतीक म्हणून देवी देवतांना स्थिर ठेवले जाते, कारण देवी ही स्थिरतेचे प्रतीक आहे. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. म्हणून देवांना हलवायचं नाही, ती शक्ती ती ऊर्जा स्थिर ठेवायची आहे आपल्याला. स्नान घालून ती ऊर्जा धुवायची नाहीये, स्नान घालायचं नाहीये.
तप आणि साधनेचे हे दिवस असतात. हे नऊ दिवस आणि या वर्षाचे दहा दिवस, हे दिवस तपस्या, साधना आणि उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या काळात देवांना एकाच जागी स्थिर ठेवून भक्त एकाग्र मनाने पूजा अर्चना करतात आणि यामुळे साधनेत कोणता खंड पडू नये म्हणून देवांना त्यांच्या जागेवरून हलवायचं नाही, त्यांचे स्नान नाही घालायचं, फक्त लांबूनच त्यांचे पूजन करायचं. कुठंच काही बदल देवघरात आपण करायचा नाही या दहा दिवसात. जसं घटस्थापनेच्या सकाळी आपण पहिल्या दिवशी सकाळी स्नान घालायचे देवांना, देव देवघर व्यवस्थित रचून ठेवायचं, मग घटाची स्थापना आपण दुपारून किंवा संध्याकाळी करतो किंवा अखंड दिवा लावतो. मग त्यानंतर देवघराला काहीच बदल करायचा नाही, देवांना हलवायचं नाही, देवांचे स्नान घालायचं नाही. मग सरळ आपण दसऱ्याच्या दिवशी देवघर स्वच्छ करायचं, देवांना स्नान घालायचं. मग दसऱ्यापासून आपण जे रोज करत आलोय ते करायचं. पण हे नऊ दहा दिवस देवांना हात नाही लावायचा, हलवायचं नाही. याच्या पलीकडे अजून काही नियम आहेत. पहिला नियम तर आपण जा माहीत करून घेतला की नवरात्रीमध्ये घट बसल्यानंतर देवांना हलवायचं नाही, त्यांचे स्नान नाही घालायचं आणि ते घटाला सुद्धा हलवायचं नाही, दिव्याला सुद्धा हलवायचं नाही. फक्त वात वर करा, तेल टाका, बस. बाकी कशालाच काहीच हलवायचं नाही, हात लावायचा नाही. म्हणजे हात लावा पण असं हलवू नका, काही उचलू नका जागेवरून, हे चुकीचं असतं. त्यानंतर महिलांनी आयब्रो किंवा केस कापू नये या दिवसांमध्ये, पुरुषांनी केस दाढी करू नये, कटिंग करू नये. त्यानंतर एकाच घरात दोन घटसुद्धा मांडू नये, दोन अखंड दिवासुद्धा लावू नये. या दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर बरेचसे लोक घटाची स्थापना करतात, अखंड दिवा लावतात आणि मग कुठे बाहेर जायचं झालं तर घराला लॉक करून जातात. पण देवीला एकटे सोडून जाऊ नका, एक एक कोणीतरी व्यक्ती घरात पाहिजेच. कोणत्याही लहान मुलीचा, कन्येचा, महिलेचा अपमान या नऊ दहा दिवसांमध्ये करू नका. काळे वस्त्र परिधान करू नका. या नियमांचे पालन केल्यास नवरात्रीचे व्रत पूर्ण फळ देते आणि देवीची विशेष कृपा लाभते. हे नियमांचे पालन करा आणि आनंद, समृद्धी आणि शांतता मिळवा. ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, लाईक करा, प्रश्न असतील तर कमेंट्स करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.